तर हाय नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गोष्टीचं नाव आहे कावळा आणि चिमणी. तर मित्रांनो, ही गोष्ट खूप जुनी आणि खूप लहान असताना तुम्ही ऐकलेली असेल बहुतेक किंवा नसेल, पण मित्रांनो ही गोष्ट परत एकदा नव्याने घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही नक्की ऐका. तुम्हाला गोष्ट आवडल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. तर मित्रांनो, एक होता कावळा आणि एक होती चिमणी. चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावळ्याचं घर होतं शेणाचं. चिमणीला आवडायची स्वच्छता, त्यामुळे तिचं घर कायम स्वच्छ असायचं. तर कावळा होता फारसा आळशी, त्याला काम करायचं आवडतच नव्हतं. तर उलटं तो टिवल्या बावल्या करीत इकडे तिकडे फिरायचा, त्यामुळे त्याचं घर फार अस्वच्छ असायचं. एकदा काय झालं मित्रांनो, आकाशात ढग साचले, सोसाट्याचा वारा वाहू लागला. अचानक धो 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 पाऊस पडू लागला. कावळ्याचं घर होतं शेणाचं. पाऊस पडल्यामुळे मित्रांनो कावळ्याचं घर वाहून गेलं बिचाऱ्याचं. कावळा नंतर पावसात भिजू लागला. कावळ्याला थंडी वाजू लागली. कावळ्याला वाटले की शेजारी राहणाऱ्या चिमणीकडे जाऊन आश्रय घ्यावा. तो चिमणीच्या दारावर आला. दार ठोठवू लागला. चिवताई चिवताई दार उघड. आतून चिवताई म्हणाली, थांब रे, माझ्या बाळाला आंघोळ घालते. थोड्या वेळाने कावळ्याने पुन्हा एकदा दार ठोठवले. चिवताई चिवताई दार उघड. आतून चिवताई म्हणाली, थांब माझ्या बाळाला पावडर लावते. कावळा पुन्हा थोड्या वेळ थांबला. काही वेळाने पुन्हा दार ठोठवू लागला. चिवताई चिवताई दार उघड. आतून चिवताई म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते. बाळाला झोपवून चिवताईने दार उघडले तर कावळा पावसात भिजून गेला होता. तो थंडीने कुडकुडत होता. त्याला पाहून चिवताई म्हणाली, तू चुलीपाशी बस, तुला मी गरम गरम खीर खायला देते. चिवताईने कावळ्याला एक वाटीभर खीर खायला दिली. खीर खाताच कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याने चिवताईला न विचारताच चुलीवरील टोपल्यातील सगळी खीर पटापटा खाऊन टाकली आणि तो मागच्या दाराने उडून गेला. तर या गोष्टीचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की लबाड लोकांपासून नेहमी वाचून राहावे, नेहमी सावध राहावे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील लहान मुलांच्या, तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.